हमरे कोण आहे तू? कुठे चाललाय?
मी Warkari आहे बाबा, पंढरपूरला विठ्ठलाच्या भेटीसाठी चाललेलो आहे.
अरे विठ्ठल क्या, पूरे भगवान लोग आ जाएंगे तो भी तू नहीं बच पाएगा. जे काय आहे तुझ्याकडे सगळं काढून दे, नाहीतर हे छुरी पोटात टाकून देतो.
माझ्याकडे काय असणार बाबा? पंढरपूरची माळ, टाळ आणि हे जीर्ण झालेले कपडे.
हे बुवा, panduranga चं नाव घेऊन ना पोट नाही भरतोय. जे काय तरी चिल्लर आहे ना ते काढ. का
अरे बाबा, हे पैसे माझ्या बायकोने तहानलेल्यासाठी, भुकेलेल्यांसाठी पैसे, गरिबांसाठी पैसे दिलेले आहेत.
हे तुझा भजन कीर्तन बंद कर. देतोस की नाही पैसे?
अरे घे बाबा घे, पण मला पांडुरंगाच्या भेटीला जाऊ दे माझ्या.
एवढेच चालेल. आता निघ आणि पाठी नाही बघायचं, नाहीतर चल.
panduranga
माळ ही श्वासांची तुटे धाव
काका, काय झालं तुम्हाला?
जीव झाला
बा, मी सगळं लुटलं गेलेलो आहे, आता माझ्याकडे काहीच नाही.
अहो काका, मी आहे ना.
भुवरी अवतरी रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी शोभे कर कटावरी, गरुडावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा आला, गजर झाला हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
अरे वेड्या, या क्षणभंगूर पैशामध्ये तुझं काय ठेवलंय?
अरे विठ्ठला, मला वाटलं होतं मी तुझ्या पायावरती डोकं ठेवेन,
तू तर मला इकडेच भेटलास.
पण माझं आता कसं होईल?
अरे, माझ्या भेटीसाठी वारीची काय गरज? मी तुझ्या मनात आहे, तुझ्या निस्सीम भक्तीत आहे, तुझ्या डोळ्यांच्या अश्रूंमध्ये मीच तर आहे. तुझी भक्ती आणि तुझी शक्ती हेच तर तुझं धन आहे.
अरे विठ्ठला, मला माफ कर, माझ्या मनात शंका आली होती.
शंका येऊ दे, पण श्रद्धा सोडू नकोस. आता उठ, तुझी टाळ घे, तू वारीला जा. आता तू एकटा नाही आहेस, मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या प्रत्येक श्वासात मी तुझ्यासोबत आहे. चालत राहा, तुझे ध्येय दूर नाही.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.